नमस्कार मित्रांनो, आज स्वागत करतो तुमचं मी आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचे नाव आहे Jay Palkar. आज आपण इयत्ता बारावी विषय इतिहास प्रकरण पहिले प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास हे अभ्यासणार आहोत. बघा, प्रबोधन म्हणजे काय हे पाहणार आहोत. नंतर आज आपण पाहणार आहोत शेवटचा मुद्दा, तो म्हणजे युरोपातील प्रबोधनाचा काळ. इथपर्यंत आज आपण अभ्यासणार आहोत. ओके, युरोपमध्ये मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यात प्रबोधन व भौगोलिक शोध, धर्म सुधारण्याची चळवळ या घटना सुरू झाल्या. आधुनिक युगाचा पाया या घातला गेला. या काळाला प्रबोधन युग म्हटले जाते. या काळात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रांमध्ये प्राचीन ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. मग त्यालाच आपण प्रबोधन असे म्हणतो. आता मात्र प्रबोधन म्हणजे केवळ प्राचीन परंपरांचे पुनर्जीवन नव्हते. प्रबोधनाने सर्वांगीण प्रगतीला चालना दिली आणि नवयुगाची सुरुवात झाली. ओके, युरोपातील धर्मयुद्धे आणि त्याचे दूरगामी परिणाम. जेरुसलेम आणि बेथलेहॅम ही शहरे ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लामी या धर्मांच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आहेत. अकराव्या शतकात ही शहरे इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यात होती. ही शहरे परत मिळवण्यासाठी ख्रिश्चन धर्मांच्या अनुयायांनी वेळोवेळी ज्या लढाया केल्या त्यांना धर्मयुद्ध म्हणत. ओके, आता धर्मयुद्ध म्हणजे काय, तर एका धर्माने दुसऱ्या धर्माशी केलेले युद्ध म्हणजे धर्मयुद्ध, थोडक्यात सांगायचं झालं तर. बघा, जेरुसलेम व बेथलेहॅम ही शहरे जी आहेत ती ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्मांच्या अनुयायांसाठी कशी होती, पवित्र होती. आणि ही अकराव्या शतकात शहरे इस्लामी सत्ताधीश आहेत ती त्यांच्या ताब्यात होती. ती परत मिळवायची होती कोणाला, ख्रिश्चन धर्मांच्या अनुयायांना. त्यांनी त्यासाठी त्यांनी वेळोवेळी लढाया केल्या, त्याला क्रुसेड्स असे म्हणतात. म्हणजे एका धर्माने दुसऱ्या धर्माशी केलेले युद्ध म्हणजे धर्मयुद्ध. आता धर्मयुद्धांना पाठिंबा, यामध्ये सामान्य जनता, कारण पोपने त्यांना पापशालना संदर्भात सवलती दिल्या होत्या, त्यामुळे ती सहभागी झाली होती. नंतर युरोपीय सत्ताधारी वर्ग, व्यापारी वर्ग, ते सगळे या धर्मयुद्धात सहभागी झाले होते. एकूण नऊ धर्मयुद्ध झाली. टिप्पा लिहिताना टिप्पा लिहा असा प्रश्न आला की युरोपातील धर्मयुद्धे, ओके, तर काय लिहायचं तुम्हाला सांगतो सांगतो तुम्हाला. पहिला मुद्दा धर्मयुद्धाची व्याख्या. ओके, साधं शब्द साध्या सोप्या शब्दात लिहिली तरी चालेल. ओके, ते धर्मयुद्ध म्हणजे काय, तर एका धर्माने दुसऱ्या धर्माशी केलेले युद्ध.
ओके, आता धर्मयुद्धांना पाठिंबा. मग दुसरा मुद्दा लिहायचा, धर्मयुद्धांना पाठिंबा कोणी दिला? तिसरे युद्ध धर्मयुद्ध किती झाली, त्यात कोण कोण जिंकले ते लिहायचं, कोणत्या साली कोणते युद्ध झाले ते लिहायचं. असे करून तुम्ही चार पाच मुद्दे किंवा तीन चार मुद्दे तुम्ही लिहू शकता. पुढे बघा, धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे. ओके, आता धर्मयुद्ध झाली पण तर त्यांना अपयश आहे, काही अपयशाची कारणे आहेत. तर काय, तर ख्रिस्ती धर्मयुद्धांना अपयश आले. पोप आणि युरोपातील सत्ताधीश यांनी या युद्धाकडे संकुचित हेतूने पाहिले, म्हणजे त्याच्याकडे फारसे लक्ष दिले नाही, त्यांनी संकुचित उद्देशाने पाहिले. नंतर धर्मावरील विश्वास कमी झाला किंवा श्रद्धा त्यावर कमी झाली. आता युरोपात विविध राजांमधील एकीचा अभाव होता. पोप व जर्मन सम्राटातील वितुष्ट होते. बायझन बायझेन्टाईन सम्राटाच्या सहकार्याचा अभाव होता. या बाबींचा काय होता, धर्मयुद्ध यामुळे अपयश आले धर्मयुद्धाला. धर्मयुद्धाचे परिणाम. ओके, आता कोणतेही युद्ध असो तर त्याचे परिणाम हे थोडेफार होतातच. आता धर्मयुद्धाचे परिणाम बघा, श्रद्धा कमी झाली पोपवरील. ओके, नवीन क्षेत्रे खुली, व्यापार कशामुळे, मध्य आशियाबरोबर वाढलेल्या व्यापारामुळे इटली आणि जर्मनीतील शहरांना नवीन क्षेत्रे खुली झाली. नव्या व्यापारी वर्ग उदयाला आला. ओके, युरोपीय युद्धतंत्रात अनेक बदल घडून आणले आणि किल्ले बांधणी, किल्ल्यांचे लढाईचे ठाणे म्हणून उपयोग, लष्कराच्या वाहतुकीसाठी पूल बांधणी, शत्रूचे मार्ग उद्ध्वस्त करणे यांसाठी सुद्धा काय झालं, त्याचे इतर परिणाम आहेत की त्या काळात पूल बांधणी वगैरे करण्यात आली. कर ते थेट राजाच्या तिजोरीत जमा होऊ लागले. ओके, युरोपीय लोकांना अपरिचित असलेल्या असलेल्या म्हणजे त्यांचा परिचय नसलेल्या ज्या वस्तू आहेत त्या परिचित झाल्या. ते तुम्ही धर्मयुद्धाचे कारणे व अपयश, धर्मयुद्धाचे अपयश, त्याचे परिणाम ते लिहिताना म्हणजे त्या प्रश्नाचं उत्तर लिहिताना हे सर्व लिहायचं आहे. धर्मयुद्धाचा परिणाम, मग ते पोपवरील श्रद्धा कमी झाली वगैरे, नंतर इतर परिणाममध्ये ते लिहायचं. नंतर आहे युरोपातील प्रबोधनाचा काळ. प्रबोधन म्हणजे पण काय, आता चौदावे शतक हा प्रबोधनाचा आरंभ, तर सोळावे पंधरावे सोळावे शतक हा उत्कर्ष काळ समजला जातो. ओके, आता या खंडात काय झालं की माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला, जीवन पद्धतीला एक नवी दिशाच मिळाली होती. विश्वाची जी रहस्य आहेत ती वैज्ञानिक पद्धतीने उलगडता येतात हे समजून घेण्यामध्ये लोकांना स्वारस्य निर्माण झाले, त्यात आवड निर्माण झाली. आणि जे काव्य, नाटक, साहित्य इत्यादी क्षेत्रात जे दुर्लक्षित विषय जे होते ते हाताळण्यात आले. विज्ञानात नवे प्रयोग करण्यास सुरुवात झाली आणि विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना पूर्वी ईश्वर हा केंद्रबिंदू होता, पण हळूहळू मानव हा केंद्रबिंदू मानला गेला आहे. त्यातूनच मानवतावाद अस्तित्वात आला. आणि या काळात धाडसी दर्यावर्दींना दूरवरचे प्रदेश शोधण्यासाठी युरोपीय राजकर्त्यांकडून प्रोत्साहन मिळत असे.
ओके, नंतर आहे असेही झाले होते. गॅलिलिओ यांनी निरीक्षण करणे, सिद्धांत मांडणे अशी तर्कशुद्ध पद्धत रूढ केली. त्यामुळे गॅलिलिओ आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक म्हणतात. ओके, हे प्रकरण आपण पुन्हा एकदा समजून घेणार आहोत. मी जी काही नोट्स काढले आहेत माझ्या हाताने, ते नोट्सद्वारे मी तुम्हाला हे प्रकरण एकदम सोप्या शब्दात समजावून सांगणार आहे. आधी पुस्तकात काय काय आहे ते मी तुम्हाला फक्त वाचून दाखवतो. एक्सप्लेन जिथे आवश्यक आहे तिथेच केलं आहे मी स्पष्टीकरण. ओके, का? कारण त्या ज्या नोट्स आहेत त्याच्यात मी माझे ॲडिशनल मुद्दे ॲड केले आहेत, त्यामुळे मी तुम्हाला पहिले वाचून दाखवत आहे. ओके, मी माझ्या हाताने नोट्स काढले आहेत, त्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे पहिल्या प्रक पूर्ण सिलेबस कवर होईल अशी मी नोट्स काढल्या आहेत अशा. ओके, तर मी त्या अपलोड करणार आहे नोट्स माझ्या हाताने, स्वतःच्या हाताने काढलेल्या, त्यांचा तुम्हाला फायदा होईल. ओके, आता हे मी बोललं फक्त की पुस्तकात काय काय आहे थोडक्यात, ते तुम्हाला ती आयडिया आयडिया येईल एक की पुस्तकात काय आहे. ओके, आता मी त्या नोट्समध्ये काही ॲडिशनल मुद्दे ॲड केले आहेत. ओके, म्हणजे पुस्तकात जसं आहे तसं मी ते लिहिले नाही, तर त्यात थोडे माझे मुद्देसुद्धा ॲड केले आहेत की मला बा धर्मयुद्धाबद्दल जे काही माहिती आहे ते मी तिथे त्या नोट्समध्ये लिहिले आहे, किंवा त्याचे परिणाम, इतर परिणाम काय झाले ते सुद्धा मी तिथे लिहिले आहे. ओके, त्यामुळे पहिलं मी पुस्तक का तुम्हाला वाचून दाखवलं तर त्याचं कारण ते आहे, कारण का जर समजा मी नोट्सद्वारे शिकवायला सुरुवात केली तर एखादा तर तुम्हाला समजणार नाही की हा मुद्दा पुस्तकात आहे की पुस्तकात नाही आहे. त्यामुळे मी पहिलं पुस्तकाद्वारे तुम्हाला मी पुस्तक वाचून दाखवलं, जिथे आवश्यक आहे तिथे एक्सप्लेन केलं की धर्मयुद्ध म्हणजे थोडक्यात काय, की एका धर्माने दुसऱ्या धर्माशी केलेले युद्ध, हे साधं सोप्या भाषेत मी तुम्हाला सांगितलं. ओके, हे प्रकरण मी आणखीन सोप्या भाषेत कसं सांगता येईल ते मी तुम्हाला सांगणार आहे. ओके, मी ज्या नोट्स काढल्यात ना माझ्या हाताने त्या मी लवकरच यूट्यूबवर अपलोड करणार आहे आणि त्या नोट्सद्वारे मी हे पहिले प्रकरण पुन्हा एकदा शिकवणार आहे. ओके, कारण मी तुम्हाला हे वाचून का दाखवलं तर त्याचं कारण म्हणजे पुस्तका व्यतिरिक्त इतर मुद्दे मी त्या नोट्समध्ये ॲड केले आहेत. पुस्तकाव्यतिरिक्त इतर मुद्दे म्हणजे आता धर्मयुद्धाचे परिणाम काय झाले तर सरंजामशाहीचा अस्त झाला, मग सरंजामशाही म्हणजे काय ते पुस्तकात दिलेलं नाही, पण मी तिथे ते ॲड केलं आहे त्या नोट्समध्ये. ओके, म्हणूनच नुसतं हे पुस्तक वाचून चालत नाही किंवा पुस्त तर आपल्याला एखाद्या गोष्टीमध्ये प्रॅक्टिकल नॉलेज किंवा काय तसं ज्या माहिती असते ते सुद्धा आवश्यक असते. त्यामुळे मी यूट्यूबवर माझ्या हाताने काढलेले नोट्स अपलोड करणार आहे. त्याद्वारे हे प्रकरण मी अधिक चांगल्या भाषेत समजून सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला कोणताही डाऊट राहणार नाही. मग आता प्रतिभा म्हणजे काय किंवा तर्कशुद्ध पद्धती म्हणजे नेमकी काय, कोणती पद्धती, ते सर्व मी त्या नोट्समध्ये समजून सांगितलं आहे. म्हणजे प्रकरण हे सूक्ष्म लेवलने अभ्यास असते कोणतेही, मग ते मी ते समजून सांगितले आहे, अगदी सूक्ष्म बारकाईने ते समजून सांगितले आहे. ओके, मग दुर्बीण, आता दुर्बीण शब्द आला, मग दुर्बीणचा शोध कसा लागला ते सुद्धा थोडक्यात मी त्या नोट्समध्ये सांगितलं आहे. म्हणजे तुम्हाला हे प्रकरण समजलंच समजा, समजलंच समजा. ओके, माझा शब्द आहे हे तुम्हाला प्रकरण समजलंच समजा. ओके, आता बृहत संहिता ग्रंथ याबद्दल पुस्तकात दिले नाही, पण मी बृहत संहिता ग्रंथ म्हणजे काय, तो म्हणजे काय आहे त्या ग्रंथामध्ये ते सुद्धा त्या नोट्समध्ये दिल लिहिलेले आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे प्रकरण क्लिअरच होणार. ओके, एक तुमच्या मनात किंतुसुद्धा राहणार नाही. ओके, अशा सोप्या पद्धतीने त्या मी नोट्सद्वारे शिकवणार आहे. ओके, आता हे मी फक्त वाचून दाखवलं आहे प्रकरण म्हणजे एक काय आहे या प्रकरणामध्ये ते तुम्हाला थोडक्यात लक्षात यावे, पार्श्वभूमी लक्षात यावी यासाठी. ओके, तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा.